मार मार मार.
ऐकू येत नाही, ऐकू येत नाही, हा? ऐकू येत नाही, काही घाण काढून येतो.
मेहंदी काढल्यासारखं काढलंय मम्मी मेहंदी.
तुला मारणार म्हणजे मारणारच आहे मी, कळलं का?
ताई, हसू नकोस, गप्प बस.
काही टॅटो काढतो.
हा? पण मी तुला सांगितलं होतं हे मला चालणार नाही, तू काय साठी गोंधून आला? मला किती वाईट वाटत असतं माहिती तुला
नमस्कार मित्रांनो, Sandip Wakchaure YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, गेल्या भरपूर दिवसापासून मला एक गोष्ट करायची होती. ती गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगतो आता मी मस्तपैकी. मी आलोय नील भाऊच्या शॉपवरती. तो भरपूर दिवसापासून मित्रांनो, हे बघा इथे नील भाऊ आहे. नील भाऊ हाय करा मस्त. या आमचे एकदम घरगुती मेंबर आहे डायरेक्ट, म्हणजे टॅटो काढायला एक नंबर असतात. तर मित्रांनो, मला भरपूर दिवसापासून एक टॅटो काढायचा आहे की नील भाऊ माझा टॅटो काढायचा आहे, नील भाऊ मला टॅटो काढायचा आहे. तर नील भाऊनी जवळपास 8 दिवस एक डिझाईन बनवत होते. का हो नील भाऊ, बरोबर की नाही?
सिंपल हा.
सिम्पल नाही, ती सिम्पल नाही आहे ती डिझाईन. 8 दिवसापासून डिझाईन बनवत होते आणि डिझाईन एकदम मस्त झाली मित्रांनो. आणि तो टॅटो मी लवकरच हातावर काढणार आहे, लवकरच म्हणजे आजच काढायला सुरुवात करणार आहे. नील भाऊला सकाळी मी 7 वाजता नील भाऊने मला फोन केला. तर नील भाऊला मी म्हणलो मी आलो. नील भाऊ, मी किती वाजता आलो भाऊ?
10 वाजले आता. 10 वाजता आला.
10 वाजता आलोय. तर मित्रांनो, काल थोडं मी काम करत होतो आणि तुम्हाला आता मी शॉप दाखवतो पूर्ण. तर मित्रांनो, फायनली तुम्ही शॉप बघितला असेल. तर आता मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो. तर हे पूर्ण आहे ना, हे पूर्ण आता बघा, हे नील भाऊनी पूर्ण हाताने काढलेलं आहे. हे पण, हे पण, हे पण आणि हे पण, म्हणजे सगळंच नील भाऊनी एकदम हाताने काढलेलं आहे. आणि कसल्याही प्रकारचं याच्यामध्ये नाही का, काय म्हणतात नील भाऊ ते, प्रिंट नाही आहे, डायरेक्ट हे पूर्ण हाताने काढलेलं बघा हे सुद्धा.
प्रिंट नाहीये, डायरेक्ट हात स्केच बनवले, स्केच स्केच बनवले.
आणि आमचे नील भाऊ असं तसं नाही, ते जवळपास मुंबईला ते 4-5 किती वर्ष होते भाऊ?
4-5.
हां, मुंबईला 4-5 वर्ष होते, तिथून पासून ते चालू केलंय. तर आता संगमनेरमध्ये पण आहे, आहे का नाही? आणि डिझाईनच्या बाबतीत खतरनाक माणूस आहे डायरेक्ट बघा, एकदम खतरनाक.
3 वर्ष, 3 वर्ष.
आणि स्माईल तर बघितली ना भावाची, आ का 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 का. चला नील भाऊ, चला चालू करायचं आपला टॅटो. हां, तर मित्रांनो मी तुम्हाला सांगतो ॲड्रेस वगैरे सगळं सांगणार आहे शेवट. तर काय आहे, काय आहे? ओय म्हणे ह्या नील भाऊची आपल्या मांजर. हा, ही पहिले म्हणजे ही आजारी होती, नंतरून त्याला अनिल भाऊनी भरपूर असा खर्च केला. प्राण्यांचे खूप प्रिय आहे ती, प्रिय. चला दाखवतो. तर फायनली मित्रांनो, नील भाऊंचं काम सुरू झालेलं आहे इथे एकदम व्यवस्थित प्रकारे. नील भाऊ आता काय करणार आहे?
पहिले हेअर रिमूव्ह,
हाताची दाढी करणार आहे का? आ कोंबडा सोलून घेऊन राहिले पहिले.
कोंबडा सोलून घ्यायला लागेल पहिला.
अगं बाय गं, हिने जास्त केस येत नाही ना नील भाऊ परत.
नाही.
म्हणजे आई सिंगल लेअरचं असतं की?
सिंगल लेअर, हा. आणि एकदा रेझर मारून काही एवढा इश्यू नाही टॅटूला.
अरे वा. हां,
हा, जर तू कंटिन्यू रेझर यूज करतोय ना तर मग हेअर्स वाढतात, पण एकदा आणि काही होत नाही त्याला.
एका याने काहीच होणार नाही, कंटिन्यू केल्यानंतर मग वाढणारच.
त्याचा. हा, कंटिन्यू तू करत असेल ना रेझरने तर मग हेअर्स वाढतात लवकर.
नाही तशी मी हाताचे केस काढतच नाही बाबा. हा चला, इतना गंदा कानून आहे मी. नील भाऊ काय झालं आता?
हात वाकडा येतो एकदम.
आहे ना, तेवढं सरळ करून दे ना.
<laughs> मी टॅटू आर्टिस्ट आहे, हाडाचा आर्टिस्ट नाही.
हा दे ना, दे ना. याच्याने सेंटर काढतात का नील भाऊ?
हम्म.
नाही सगळंच नको सांगू, मी टॅटो काढायला बसून कुठेतरी.
हा, तेच, त्यामुळे जास्त काही बोलत नाही.
हा. या फॅनला काय झालं अचानक?
तो फॉर्म मध्ये येतोय.
अरे बाया ग, तो फॉर्म मध्ये होतो आहे ना. झाला, येऊ का नील भाऊ? झालं ना?
झालं.
तर फायनली मित्रांनो आपल्या इकडे आले आता विनायक भाऊ. 5X केला तू?
यस केला मी.
हा
आता तुम्हाला सांगतो, ह्यो किस्सा लय बेकार होणार आहे. एवढा मोठा टॅटो काढून राहिला. मी काढला होता, मी तर खाल्लीच होती फटके, पण आता याचं पण काही खरं नाही विषय. घरी गेल्यानंतरच कळत.
गपना, आताच नको भीती घालून देऊ.
भीती घालून देऊ म्हणजे मम्मी मला विचारत होती, कुठे गेलाय संदीप, म्हटलं मला नाही माहिती.
हा
मी काय सांगू, बरोबर आहे की नाही मित्रांनो, तुम्ही सांगा. का नीलो मी कशाला सांगू?
नील भाऊ काय रे, नील भाऊ मारतील का?
नीलो तुला घाबरायला, तुला काय नाही
नील भाऊ
मला ह्याच्यात पडायचंच नाही.
करायला सांगणार.
तुम्ही दोघं दोघं मॅटर सॉल्व्ह करा, तुमचा फॅमिली मॅटर आहे तो. <laughs> त्यामध्ये मला काय.
<laughs> हा काढला ना हात.
काय खरं नाही हो.
तूच कन्व्हिन्स करू शकतो मम्मीला.
मी नाही, मला विचारून टॅटो काढला तू.
तू एवढा मोठा काढला तो,
मग तू केलं कन्व्हिन्स तेव्हा, आणि
तू लपून काढला.
मग मीच केलं होतं कन्व्हिन्स.
मग यांनी थोडी कन्व्हिन्स केलं तेव्हा.
हा.
मग कोणी कन्व्हिन्स केलं होतं मम्मीला? सागर तुझं काय म्हणणं आहे? बोल ना मम्मी मला.
शिव्या हाणन लाटण्याखाली धुणार.
तुलाच नाही झाडू बिडू पोळपाट बिळपाट सगळं फेकू फेकू मारणार तो डायरेक्ट भांडी बिंडी.
नो असं नाही.
डायरेक्ट तुझ्या अंगावर टॅटू काढणार लाटण्याचे.
हा लाटणीची.
हस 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 तू.
हे नीलू भाऊनी सांगितलं बरं मम्मी.
मी काय सांगितलं, तू हा लहान आहे का? लग्न झालंय याचं.
<laughs>
लहान पोरगा का चॉकलेट घेऊन टॅटो काढ असं थोडी आहे.
ए नील भाऊ चॉकलेट दिलं ना तू मागाशी मला.
मी नाही दिलं काही चॉकलेट तुला.
आ काय खोटं बोलतो बाबा. मम्मी हाच यानेच सांगितलं नील भाऊनी.
मी शरीफ आहे बाबा, मी शरीफ आहे, मी अजिबात असं काही गोष्ट करत नाही.
हा
नीलू असं सांगितलं नाही, ह्यो नाव सांगू राहिलं व्हिडिओ.
पाहिलं का नील भाऊ? नाही हो मित्रांनो,
मला तर काय माहिती नाही मम्मी, मी काय बोललेलो नाही त्याला टॅटो बिटो काढायचा का नाही काढायचा, काय बोललेलो नाही.
आपल्या भरपूर दिवसापासून इच्छा होती आपल्याला टॅटो काढायचंय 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 काढायचंय, आणि तो मी काढतोय, आणि तो पण मस्त काढतोय. आहे का नाही?
भारी टॅटो तर भारी डिझाईन भारी सिलेक्ट केलेली, यात काही विषय नाही. नील भाऊनी सिलेक्ट केली म्हटलं नादच नाही.
नाही, सिलेक्ट नाही केली बाबा, याला 15 दिवस फक्त डिझाईन बनवायला लागले.
मग अरे भाऊ, म्हणजे नील भाऊनी डायरेक्ट विषय करायचा आहे.
म्हणजे आपण जसं बोललो ना तसं काढून देणार.
नील भाऊला विषय करायचा जरा टॅटोचा, जरा नाद दिसला पाहिजे हात.
हा
<laughs> बघू शकता तुम्ही आता भाऊचं टॅटोचं काम चालू झालेलं आहे.
दाखव ना, माझा असा हात फिरत नाही.
असं हात फिरत नाही. या ठिकाणी टॅटोचं काम चालू झालं, तुम्ही बघू शकता. एवढा त्रास होतो का?
तुझं तुझं दुखत तुला
काय नाटकं करते, काय नाही,
आहे ना?
बघ इथं दुखत आहे इथं.
त्रास बीस काय नाही. पोरीवानी नाटकं करते, पोरगी शांत बसेल राहते, एवढा दहा ओरडतोय.
<laughs>
भावा आता इज्जतीवर प्रश्न आलाय, शांत,
काय होत नाही, एवढा काय त्रास होत नाही टॅटो काढताना.
काय त्रास होत नाही,
कोण बोल त्रास होतो? नॉर्मल थोडंसं असं मुंग्या बिंग्या चावल्या गत होतं आणि तेवढा तर त्रास सहनच करायचा आहे आपल्याला, जर आपली हाऊस पूर्ण करायची तर.
हा
हौस पूर्ण करायची तर मी सहनच करणार आहे.
बरं आहे ना नील भाऊ?
नाही, त्रास काय होतो माहिती आहे का? समजा मोठे टॅटू घेतोय ना तर ऑब्व्हियसली त्रास होतो, कारण
हा हा
नील भाऊ तू हे काय लावतोस?
बॉडी गिवअप होत जाते.
कुठे गेले?
हे हे सॉफ्ट स्किन बोलतात त्याला.
हा
ह्याने काय होतं की आहे ना, स्किन आहे ना मॉइश्चराईज होत जाते, क्लायंटला पेन कमी होतो.
हा
मोस्ट ऑफ बोलतात की हे वॅसलीन आहे वगैरे, वॅसलीन नाही राहते, ही वेगळी डर्माची एक प्रोडक्ट आहे, ती येत राहते.
हा.
बघा या ठिकाणी मम्मीचा फोन आला मला, आता काय खरं नाही. हॅलो, हा येतोय येतोय. मला नाही माहिती संदीप कुठे, येऊ राहिलो मी, येतोय. संदीपचं नाही माहिती मला, संदीपचं नको काय विषय. हा ठेव मम्मी.
नाही पण ते शांत राहते.
येऊ का भाऊ?
मी थोडी मित्र परिवार घेऊन आलोय, ते बघू शकता.
या ठिकाणी बघा कोण कोण आले.
भरपूर जण आपला गौरव आलाय, गौरव गौरव इकडे.
अरे हो लाईंबे, I लाईंबे. या ठिकाणी आदित्य भाऊ आलेला आहे, सचिन भाऊ आलेला आहे, त्यानंतर हे भाऊ आहे, मारी भाऊ आहे, मारी भाऊ.
मारी
भाऊ गॉगल बिगल कुठे? <laughs> भाऊ चालला.
आता घेऊ.
<laughs> या ठिकाणी संदीप भाऊचा टॅटू चालू आहे. आता मी पण निघतो, मला मम्मीचा फोन आलता, मला विचारलं मम्मीने की संदीप कुठे, पहिला शब्द लगेच नाही. आता मी चाललो मम्मीला घ्यायला.
तर फायनल मित्रांनो वहिनी आणि भूमी आलेले आहे इकडं. कसं वाटतं तुम्हाला टॅटो माझ्या हातावरचं?
छान वाटतोय.
छान वाटतंय, अर्धाच झालाय ना.
अर्धाच झाला आताशी मित्रांनो. कसं वाटतं? भारी वाटतंय ना?
भारी वाटतोय.
वहिनी घरी आल्यानंतर मम्मी काय बोलून मला
खाणारे मारतो मी.
विषयच नाही.
लगेच म्हणणार खाणारे मला ना वहिनी.
मग आता जास्त बोलून काय करायचं, तू काय आम्हाला मध्ये येतो व्हिडिओ.
मग तेच ना.
हा ना. हो, आम्हाला मध्ये
मम्मी आम्ही नाही, आम्ही इथून जात होतो म्हणून आलो 5 मिनिटं.
आम्ही आलोय पाणीपुरी खायला मम्मी.
हा.
पाहिलं का नील भाऊ, इथलं इथं प्लॅन चेंज केला यांनी.
नील भाऊ
प्लॅनिंग भारी.
विचारून स्वतःच्या मनाने काढला बरोबर. आता आम्हाला विचारतो कसा वाटतो टॅटू, आता आम्हाला गंज भारी वाटतोय, पण आता मम्मी गेल्यानंतर काय बोलणार आहे? आम्ही जरी व्हिडिओत काय बोललो ते मम्मीने ऐकलं मग
हा बरोबर, ते तुम्हाला माहिती, तुम्ही पाणीपुरी खायला आले बरोबर.
व्हिडिओ मग आम्ही पाणीपुरी खायला आलो
तेच ना.
हा
आणि मला माहिती पडलं दुपारी का सकाळी.
आता हे म्हणली यांच्या तोंडाने पाणीपुरी खायला आलो, हे खाऊ घालणार आहे.
तोंड बघ, तोंड बघ.
पाहिलं मम्मी किती खोटं बोलते, खास टॅटू बघायला आले,
आम्ही नाही आलो टॅटू बघायला. टॅटू बघायला नाही आलो,
बरोबर बोलला आता.
टॅटू बघायला आली पाणीपुरी खायला. मला म्हणे पाणीपुरी चालते तुम्हाला आणि तुम्ही मला घेऊन चला संदीप भाऊचं टॅटू बघायचं.
बघायला नाही आलो मी, आम्ही ओरडायला आलो का काढताय टॅटू करून.
हा,
हा,
हा मग पुढे
दम द्यायला आलो पण थांबतच
म्हणजे आम्ही जर काढला नसता ना सुरू.
अरे वा पिल्ल्या खूप छान. आता बोलायला लावती मला.
हा
मी असं काहीच बोलले नाही.
आता अर्ध्यावर कस काय सोडू ना, म्हणून.
कानात काय काय बोलली, कानात काय काय बोलली, खूप छान दिसते टॅटू वा
नाही, मी असं काहीच बोलले नाही.
काम चालू आहे नील भाऊचं.
बाबू.
रडू नका हो, जाऊ दे.
अगं रडून नाही राहिलो मी.
भाऊजी आता वॉशरूमला गेले होते, लय सारं रडून आलेले.
थोडासाच आहे. लय रडले ना, मी किती घाबरली.
कुठं भूमे, कुठं?
मी म्हटलं इथं पण आहे का काय.
भूमीला वाटलं एवढा मोठा टॅटू आहे. ओ नील दादा खरंच मला एवढा काढायचं बरं का, इथून डायरेक्ट इथपर्यंत पूर्ण.
दाखव हात एकदा माझ.
काय
हा ठीक आहे.
नील एवढा मोठा टॅटो काढला तेव्हा काही नाही झाला, अजून एवढा मोठा काढल्यावर कुठं काय होईल.
वहिनी बघा, वहिनी तुमचं नाव नाही काढणार पण.
मी क्रीम ब्रीम काही नाही लावणार कोणाला.
लावणार.
असं इथपर्यंत. अरे 4 वर्ष लग्नाला तू क्रीम नाही लावणार म्हणती.
भूमी तू काढशील?
नाही काढणार
तू माझं नाव काढणार आहे का?
पाठीमागं पण हा टॅटो काढला होता नील भाऊ,
माझं नाव काढणार आहे ना?
नाही, तुझं नाव नाही काढणार मी.
ऋतूनी लय केअर केली ती म्हणून टॅटो व्यवस्थित,
लावा तुमच्या हातानेच.
नाही, हे चांगलं झालं का?
हा म्हणून मस्त झाला.
मग मी नाही यावेळेस लावणार क्रीम ब्रीम.
हो पण नील भाऊने टॅटो काढले बरं का.
ऋतूचं नाव आहे ना, तुम्हाला सांगतो, ऋतू मला म्हणती तुम्ही माझं नाव काढा, माझं नाव काढा.
मी एवढं नाही म्हणत आहे, नाही नाही, मला आता नाही काढून घ्यायचं. ज्या दिवशी नाव दिसन त्या दिवशी
<laughs> काय करणार
ऍसिड टाकून देणार म्हणे. काय वहिनी
काय पण. अहो तुम्हाला सांगू का, पहिली गोष्ट म्हणजे मी नाव काढत नाही म्हणून हिला त्रास आहे. आता मी जर नाव मनात ठेवलं हिला कसं दाखवू,
दाखव.
मी तुला पण कसं दाखवू, मनात आहे, मनाला माहिती माझ्या का.
पण त्यांना बघायचं आहे ना बाबा. वहिनी तुम्ही पण नाही काढू त्याचं नाव, तुमचं त्याचं नाव
काढ फाडून.
माझं काहीतरी रिझन आहे म्हणून मी नाही काढत नाव.
चुकीचं आहे.
आम्ही टॅटूच नाही काढणार.
मी तुम्हाला लवकरच काहीतरी नवीन बघायला भेटणार आहे माझ्या चॅनलवर.
पा किती उदास झाली काय घटस्फोट देते काय मला?
इंग्लिश डिवोर्स देणार आहे.
मराठी घटस्फोट नाही देणार, इंग्लिश डिवोर्स देणार. डिवोर्स बरोबर आहे, घटस्फोट बरोबर नाही.
घटस्फोट कसं ओल्ड वाटतं, न्यू डिवोर्स.
मग डिवोर्स आहे ना मला.
तुम्ही नाव नाही काढा.
एवढं एवढं प्रेम कमी केलं, काढाव नाव.
ए नाव काढ रे विनू.
छाती इथं काढू का?
तुम्ही नाव नका काढू माझं.
हा नील भाऊ नको काढू.
अरे हा काढा
डोळे काढा माझे.
तिचे डोळे काढे.
इथं तुझ्या डोळ्यांच्या वरची डोळे काढले कपाळावर.
हा स्क्रूड्रायव्हर दे नील भाऊ, स्क्रूड्रायव्हर दे, डोळे काढायचे.
डोळे काढायला डायरेक्ट मोठावाला लागेल.
त्यांनी फक्त तुला आहे ना भूमी, तुला सांगू का, तुझं नाव काढायचं म्हणून त्यांनी फक्त तुला आस लावली, तो तुझं नाव काढणार नाही. कळलं?
माहितीये मला, एवढं मोठं टॅटू काढल्यावर जागा नाहीये.
त्यांनी फक्त एक तुला आस लावलेली.
मला काय नाही, नका ना काढू यार, एवढं काय.
अरे मग
एकदा
तेच ना, नका
तू त्याच्यामुळेच तुला
तीनदा तीनदा
काढू, माझं पण नाही काढलं तरी चालेल मला पण
भांडू राहिली ना.
नाही, नका काढू.
काही नाही. तुमची पण क्रीम तुम्ही लावा, मी नाही लावणार.
आता क्रीम लावायला एक नवीन बाई आणायला लावा तिकडं
रोजानी.
रोजानी.
काय आता
ये बाई तुला देतो 100 रुपये, एवढी क्रीम लावून द्या हाताला.
100 रुपये मध्ये कोण नाही लावून देत.
मग माझा उजवा हात आहे, मी त्याने लावून भाऊ. शांत बस, चला.
ओके,
हा जा तुम्ही, जा जा तुम्ही जा बरं, तुम्ही नका येतात त्रास देऊ. जा विनू घेऊन जा यांना.
तुम्हीच बोलवलं फोनवर, या ओ या ओ.
या मग बघा, या मग बघा, बघा तर तुम्ही या तर सही, मग सांगतो तुम्हाला, या.
हा या.
तर फायनली मित्रांनो आपला टॅटो पूर्णपणे असा कंप्लीट झालेला आहे. तर मित्रांनो एकच नंबर टॅटो झालेला आहे. आता मम्मी काय बोलते मला तर काही माहित नाही अजून. तर ह्या नील भाऊनी एकच नंबर टॅटो काढलाय आणि एकदम खतरनाक टॅटो काढलाय. ती मांजर कुठे गेली बाबा, काय करत नाही नील भाऊ. आणि इकडे त्यांची मांजर आहे नाही का, एक नंबर आहे ती पण मस्त अशी बसल्यानंतर पाय वगैरे दाबून देते, तिची ती सवय आहे. आणि मित्रांनो दुसरी गोष्ट, आपण टॅटो काढताना वॅसलिंग वगैरे लावतात, बाकीचे जण वॅसलिंग वगैरे लावतात, पण आमचे नील भाऊ वॅसलिंग लावत नाहीत. नील भाऊ काय लावतात तुम्ही?
व्हॅसलीन नाही लावायचं कधीच टॅटूवर, त्याची प्रोसेस राहते व्यवस्थित. क्रीम घ्या तुम्ही, किंवा जर आर्टिस्ट जी क्रीम देत आहे ती अप्लाय करा. व्हॅसलीन कधीच लावू नका, कारण व्हॅसलीन हे टॅटूसाठी बनलेलंच नाही. सगळ्यात पहिली गोष्ट, व्हॅसलीनचं काम राहतं फक्त स्किन मॉइश्चराईज ठेवणं. पण टॅटू म्हणजे काय की आपण ती एक बॉडीवर जखम केली, ठीक आहे, तर ती जखम हील पण झाली पाहिजे, त्यामुळे ती व्यवस्थित त्याची केअर घ्या.
हा,
व्हॅसलीन कधीच लावू नका फर्स्ट ऑफ ऑल टॅटूवर.
कारण की वॅसलिन नंतर तुमचा टॅटो खराब होतो, तो दिसतो तुम्हाला CMYK सारखा. CMYK म्हणजे कसं तुमच्या नंतर हाताला खाजव येते. बाकी सगळे इथं वेगवेगळे काय काय साईड इफेक्ट आहे त्याचे.
भरपूर.
आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, तरी माझा अजून बॅकचा टॅटो राहिलाय. हा टॅटो काढता काढता एकदम मला मस्त आणि एकदम भारी वाटलं नाही का. बॅकचा टॅटो म्हणलं नील भाऊ मी नंतरून काढतो, म्हणलं मला 7-8 दिवस थोडा टाइम दे, कारण की याच्यात मला कव्हर अपला थोडा टाइम लागेल करून. नील भाऊ म्हणले 7 दिवसानंतर ये आणि बॅकचा टॅटो काढ. आणि मित्रांनो आता हे कुठल्याही प्रकारचं प्रमोशन नाहीये, हे तुम्हाला काय सांगतो की टॅटो काढणारा माणूस आमच्या संगमनेरमध्ये तर कुठं चांगला नाही. चांगला नाही म्हणजे कसं व्यवस्थित नाही, प्रॉपर नाहीये. कारण की मी अगोदर टॅटो वगैरे काढले पण प्रॉपर मला काय असं भेटलं नाही. तर हे टॅटो काढला एकदम प्रॉपर टॅटो झालाय. आणि बाकीच्या गोष्टी सांगायचं गेलं तर ते सोडून द्या. आणि अजून एक सांगायची गोष्ट अशी आहे की मित्रांनो याच्यानंतर तुम्हाला 30 तारखेपर्यंत ना या 30 तारखेपर्यंत आहे ना तुम्हाला एक नील भाऊ तुम्हीच सांगा आता.
हा. ऑफर ठेवलेत, म्हणजे अप्लाय करतो एक ऑफर 30 तारखेपर्यंत की नेम टॅटू जे पण तुम्ही घेताय तर ते 999 मध्ये होऊन जातं.
कोणाला बायकोचं नाव काढायचंय तर कोणाला नवऱ्याचं नाव काढायचंय तर तुम्ही इथं काढू शकतात, ते पण 999 रुपयाला.
हां.
बाकीचे जण घेतात 3000, 4500, 5000 असे घेतात बरं का नाव साईज असेल. तुम्ही फक्त तुमचं नाव काढायचं असेल तर बिनधास्त तुम्ही नील भाऊ पशी या. आता आम्ही चाललोय घरी, तर घरी गेल्यानंतर मम्मीचे रिॲक्शन काय असेल भाऊ मला तर काय माहित नाही, आता मला काय माहित नाही.
ते मार खाऊन सांग मला उद्या व्हिडिओ काढ.
तर चला मित्रांनो, आणि नक्की या. नील भाऊ ऍड्रेस सांगा, संगमनेरमध्ये ऍड्रेस कुठे ते सांगा.
संगमनेरमध्ये ॲड्रेस मालदाड रोड माहीत असेल, अदरवाईज स्टँडपासून जर कोणालाही विचारलं ना सौभाग्य मंगल कार्यालय तर कोणीही सांगेल तुम्हाला. सौभाग्य मंगल कार्यालयाच्या जस्ट बाजूला नवीन बिल्डिंग कॉम्प्लेक्स आहे सिटी सेंटर, त्या कॉम्प्लेक्समध्येच आपण नील शॉप.
हा, एक नंबर फ्लोअरवर आहे ना, एक नंबर फ्लोअर, हा फर्स्ट फ्लोअरवर शेवटचा गाळा आहे.
हां, फर्स्ट फ्लोअरला.
हा चला मित्रांनो, हा व्हिडिओ आता इथे स्टॉप करून टाकतो, जाऊया आपण घरी. तर मित्रांनो 2 दिवस झाले मी माझा टॅटो लपून चाललोय, तर आता ती वेळ आलेली आहे मम्मीला सांगायची.
लपून चाललो नाही, लपवलेला आल्या चाललो
लपवलेला आहे बघ.
मेन म्हणजे मम्मी समोर येतच नाहीये.
कुठे?
तरी मम्मी त्याला मला बोलती.
आणि आली
थोडा चांगल्या भाषेत बोलली होती मम्मी त्याला. काय म्हणली होती?
का आज नाही का, आज ना थोडस हा काम चालू
आज दिवसभर घरात आहे आणि एवढा मोठा भडा बकडा पण शर्ट घालून बसलाय.
हे बघा मित्रांनो,
होतं ना, तर हे मम्मी म्हणतात की याला काही बारीक हाताचा टी शर्ट वगैरे सापडला नाहीये का, चांगला लांब हाताचा शर्ट घालून बसलाय.
म्हणजे मम्मीला तो टॅटू दिसला नाही.
नाही.
नाही, 2 दिवस झाले.
हो, त्या दिवशी रात्री उशीर आलता ना.
त्या दिवशी रात्री 12 वाजता आलो मी, शर्ट बघ.
त्याच्यावर आज 2 दिवस झाले. मग परत काल सकाळी निघून गेले ते रात्री आले, म्हणजे असं दिसलेलाच नाहीये. आणि आज घरात होते तर हे होत.
चला मित्रांनो, चला मित्रांनो, आता मम्मी आपण टॅटू दाखवूया.
आणि ते पण खोलीतच बसून आहे. मम्मी
चला तुम्ही
चला
लुडो खेळतात आहे,
जा पहिले. काय करतात ते?
लुडो खेळतात ते मग्न आहेत मम्मी. मला लोड आलाय, तुम्हीच जा.
चला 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 येऊ, चला हो भाऊजी उठा ना.
मला नाही यायचं. मी तुमच्या सुखदुःखात अजिबात सोबत राहणार नाही.
उठा सगळे. का इतक्यात काल वड्याला फेरी मारली, वड्याला
हे दुःख वड्या.
हो वडाला
काल वडाला फेरी मारली, 7 जन्मी हाच नवरा बाबा मम्मी.
चला चला चला, मी आले. चला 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 भाऊजी तुम्ही.
काय
टॅटो काढला, टॅटो काढला.
काय हे मी टॅटू काढला. हे काय?
अगं काय हे बघ,
अरे काय
आयो मम्मी,
ए फटाके रे फटाके. मम्मी फटाके.
बापरे, कोणी
ओ गप बसा.
ते विनू भाऊनी टॅटू काढून तुमच्याकडे मारलं होतं.
काढायला लावला? कोणी काढायला लावला टॅटू?
थांब थांब मम्मी, तुला पट्टा आणून देतो.
कोण काढायला टॅटू? कोणी काढला?
बंद करा.
कोणी काढायला लावला?
मम्मी त्यानं तो मोद बघ, त्यांनी पण काढला ना ग.
अरे पण तुला कोणी काढायला लावला?
मम्मी पण मला मारलं होतं तू जर.
कोणी काढायला लावला?
मारायला मारायला मम्मी.
दातात काढू नको माझ्यासमोर.
किती बाय.
मार मम्मी, मग इथं मार, मग मार इथं. मार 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 मम्मी.
ओ हात दुखल, हात दुखल.
नको ना, हा ना.
नालायक साला, तुला मारून काय माझा टॅटू
कसं दिसतो मी?
मम्मी मला टॅटू परत नाही ना.
परत नाही येणार आहे, कळलं? सरक रे बाजूला, सरक सरक. कशाला काढला टॅटू तू? टॅटू कशाला काढला?
मम्मींना म्हणायचं होतं हात परत नाही येणार.
आणि टॅटू कशाला काढला सांग ना.
आणि मम्मी,
अगं मला लय आवडलं.
अरे पण तुला काय गरज आहे? पट्टा नाही लागत आहे मला, माझ्या हाताला लागत ते.
मम्मी अजून काढणार आहेत पाठीमागं पूर्ण हात भरून.
अजून मागे पण राहिलं मम्मी.
तू गेला आता, फक्त माग काढूनच दाखव, काढूनच दाखव.
अगं मारू नको बर.
मम्मी याला सांगू नको.
अगं त्यांनी काढलं ना ग, तरी पण काढलं ना, मला कशाला
त्यांनी
तू अजून
करते?
फक्त पुढंच.
लहानच आहे ना, तू लहान आहे ना अजून, अजून लहान आहे तू.
हा
टॅटो काढीन. माझ्या तोंडातले घाण शब्द आले होते, पण आता मी ते गप केले.
तू मला मारलं तसं मारायचं याला, मला जसं मारलं तसं मारायचं याला बरं का.
ओ वहिनी, साईडला वर नीट दिसून तिला टॅटू.
किती मस्त टॅटू आहे.
नाही तर मी उद्या आहे ना एवढा टॅटू काढून येईल, मग मला काय बोलली ना मग मी तुला सांगतो.
पण मी तुला सांगितलं होतं ये मला चालणार नाही, तू काय साठी गोंधून आला? मला किती वाईट वाटत असतं माहिती तुला, हातावर गोंदल्यावर माहितीये का?
मम्मी
कळत का?
आणि वरून मला काय म्हटलं माहिती का मम्मी, सगळ्यात महत्वाचं म्हणजे
हा काय म्हणला?
आम्हाला आतापर्यंत टॅटू काढून नाही दिलेले तुम्ही.
तू बोलती का मी बोलू? तुला काय टॅटू काढायला?
तुम्ही काय म्हणता का?
यांचं कसं झालं रे मग?
अहो तुम्ही बाय आहे, तो माणूस आहे, आता त्याला बाई बनवता का तुम्ही?
अरे तू कशाला काढलं? तुला काय गरज होती?
अहो, तुम्ही गप्प बसा.
हा तुला काय गरज होती मला विचारलं का तू?
तेच ना, बाया माणसं कुठून?
अगं मम्मी चांगलं दिसत ते.
काय चांगलं दिसतं?
मम्मी हा ना, मी देऊ का उलटणी बिलटणी आणून?
काय चांगलं दिसतं सांग ना. काय काय चांगलं, काय चांगलं दिसतं,
मला जसं मारलं ना, मला जसं मारलं ना तू,
अहो चांगलं दिसत ना.
काय चांगलं दिसतं?
अय ज्या वेळेस तुम्हाला मारलं होतं ना टॅटू काढल्यानंतर तसं तुला मारायचं तरच, बेल्टाने मारले
हा तर असं नळच जाम करून आलता मला, टॅटो नाही दिसाव करून.
या दाजींचं काय चाललंय, तसं मारायचं तसं मारायचं.
हा 3 दिवस झालं नरड जाम करून ठेवलं होतं.
तू घे तुझ्या नवऱ्याची बाजू.
पहिल्यांदा गणपती काढलं होतं तेव्हा ना.
तुम्हालाच येतं हसायला.
तुला आवडला का टॅटो?
नाही आवडला पण आता मार खाऊन काय होणार?
मला नाही आवडत बर का, असं काही मला आवडत नाही, तुला सांगते आता.
मार मम्मी, तू मार तोंडात चपाचप.
हा जे
ओ ओ टॅटू.
मार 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 मार.
ऐकायला येत नाही, ऐकायला येत नाही, हा ऐकायला येत नाही, काही घाण काढून येतो. हा तुला मारणार म्हणजे मारणारच आहे
मेहंदी काढल्यासारखं काढलंय मम्मी, मेहंदी. हसू नकोस,
ताई हसू
मी, कळलं का?
गप्प बस.
काही टॅटू काढतो.
हा ऐकायला येत नाही का तुला?
चालला माझी कॉपी करायला.
ऐकायला येत नाही, काय पण काढून आणतो माझ्या पुढं.
मेहंदी काढल्यासारखं काढलंय मम्मी, मेहंदी.
बरं तरी लग्न केलं, काही दिवसांनी तुला लोक काय म्हणले असते?
मागच्या वेळेस काय अंगाचं करून
हा
काय म्हणले असते? हे काय खराब केलं का? चांगलं तर काढेल मी.
तुझ्यामुळे माझा हात दुखला, कळला का?
मी परत काढणार आहे जा.
बघा तरी पाय.
झालं, दोन चार फटके मारलं, मिटलं तुझं आहे ना. झालं आता, आता ते निघणार तर नाही टॅटू, टॅटू आता राहणारच आहे.
मग काय करू, कापून टाकू?
मग का सुरी आणू का?
हा?
सुरी आणू.
टाकून टाकू.
काय दातार काढतो?
हसता ते बघा ना कसे.
हसतो मम्मी बाय.
तर फायनली मित्रांनो मारलं तिने, लय मारलं. तर मित्रांनो टॅटो कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. मला तर खूप आवडला आहे, तुम्हाला पण नक्कीच आवडेल मित्रांनो. आणि मित्रांनो संगमनेरमध्ये आहे ना आल्यानंतरून तुम्हाला आता मी पूर्ण ॲड्रेस सांगतो टॅटोवाल्यांचा. संगमनेर बस स्टँडवर आल्यानंतरून 5 मिनिटाच्या अंतरावर मालदाड रोड, सौभाग्य मंगल कार्यालय शेजारी, त्याच्यानंतरून सिटी सेंटर मॉल वन पहिल्याच मजल्यावर आहे, शेवटला दुकान आहे नील टॅटो करून. एक नंबर टॅटो काढतात मित्रांनो, एकदम मस्त टॅटो काढतात. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, तिथे एक ऑफर चालू आहे नाही का. ऑफर अशी आहे की 999 रुपयाला तुम्ही कोणताही नेम टॅटो काढू शकतात. म्हणजे बायकोचं नाव काढू शकतात, नवऱ्याचं नाव काढू शकतात, पोराचं नाव काढू शकतात, तुम्हाला जे वाटेल ते नाव काढू शकतात, फक्त एक नाव. ते ऑफर फक्त 30 तारखेपर्यंत रे, 30 मे झाली ना, नाही 30 जूनपर्यंत रे. चला मित्रांनो हा video आता इथे संपून टाकतो. चला बाय बाय.